हाय, हॅलो, नमस्कार. तर आम्ही आलो आहे आज शेतामध्ये. शेतामध्ये चालू आहे फवारणी करणं आणि आज शेतामध्ये आलो आणि नेमकाच पाऊस चालू झाला. बारीक बारीक पाऊस चालू आहे. ही बघा आमची पराठी कशी निघाली आहे, तुम्हाला दाखवते. ही बघा आमची पराठी अशा प्रकारे निघाली आहे. हे बघा. आणि हे आहे आमचे मोसंबीचे झाडं. काही झाडं आलेले आहे आणि काही झाडाला बिलकुल माल नाही आहे. बघा आता ह्या झाडाला आहे मोसंब्या लागलेल्या आणि या झाडाला काहीच नाही आहे आणि काही झाडं जे आहे ते वाळलेले आहे. तिकडे जे आहे ना ते माझे मिस्टर फवारणी करत आहे. ते बघा, तण जास्त झालं असल्यामुळे फवारणी करत आहे. हे बघा. तर असं आहे आमचं शेत आणि आमचं डेली रुटीन. तर आम्ही रोज असे आमचे नेहमीचे ब्लॉग टाकत राहील. तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. गावाकडील ताईला आम्हाला रोज असं शेतात यावं लागते. मुलीला सकाळी कॉन्व्हेंटमध्ये सोडून देते आणि मग तिला शाळेत सोडलं की आम्ही मग शेतामध्ये येते. तिला सुट्टी होईपर्यंत आम्ही शेतामध्ये काम करते आणि मग आम्ही शेतातून जातो आणि तिला घ्यायला जातो. पण घरी गेल्यावर घरचे कामं असतात. असं असते आमचं डेलीचं रुटीन. तर बघा, लाईट पण नाही आहे म्हणून पाणी आहे ना विहिरीचं ओढून वापरावं लागत आहे. इकडे पूर्ण पाण्याचा मोसम झालेला आहे आणि बगीच्यामध्ये खूप जास्त तण झालं आहे. खूप म्हणजे खूप जास्त तण झालं आहे. तिकडे दुसऱ्या वावरामध्ये आम्ही पराठी आणि तूर लावलेली आहे, त्याच्यामुळे तिकडे तर निंदनच करावं लागेल. पण इकडे बगीच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात आहे गवत, त्याच्यामुळे मग फवारणी चालू आहे आमची. ते बघा तिकडे फवारणी करत आहे. असं आहे. काय करता, करा लागते कष्ट, पोटा पाण्यासाठी सगळं करावं लागते. तरी कास्तकाराच्या भा मालाला काही भाव आहे नाही आणि ते काही कधी भेटणार नाही आहे. कष्ट किती काही करा. हा बघा तिकडे आमचा रोड आहे. हे बघा आमची गाडी तिकडे उभी आहे, दिसली का? बघा तिकडे रोड आहे, तर वाहतूक चालूच आहे. बघा बघा दिसते का? तर बघा बघा गाड्या येणं जाणं चालूच आहे रोडवरून. तर कसा वाटला आजचा video? Comment, like, share, subscribe नक्की करा आणि असेच नवनवीन चा व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला.